चला मित्रांनो, आपण आलेलो भरपूर दिवसाने पाग मासेमारी करायला तल्यामध्ये. हा बघा समोर दिसतंय तला, पूर्ण पाणी सुकवलंय मस्तपैकी मोटरने. हा बघा पाणी थोडासाच आहे, त्याच्यामध्ये आहेत भरपूर मासे आहेत. तिलापिया कटला छोटा छोटा, तर आता पकडून आपण दुसऱ्या तल्यामध्ये टाकणार आहे. व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू आता तल्यामध्ये पाक टाकताना. मित्रांनो, आज तला आटवलेला आहे, पाणी मस्त कमी झालं आहे आणि आज आपण छोटे मासे पकडणार आहे. तिलापिया कटला. चला बघू आता किती भेटतात. हा बघा लाल पाक घेतलाय. चला बघूया किती भेटते. व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला पहिलाच पाक टाकते. मस्त पाक पडला तो बघ कसला, एकच नंबर शिवडा मास वाटते. एक नंबर होता, भारी काहीतरी. मोठा पाक पण टाकला होता. पाक काढायला त्या साईडला जायला लागला होता. एकच नंबर आहे बघ किती कटला, तिलापिया कटला. एकच नंबर. बघ कसला एक पडलाय तिथे, तो चिखलात पडलाय बघा, चांगलाच आहे. पागच भरला बघा, एकदम कडक तिलापिया कटला. तर छोटा छोटा आहे, नाही तर मरून जाईल सोडवण्यासाठी.
सिम्प्लेक्स फुल बघा, ही गावठी तल्यामधली शेतामध्ये असताना कापणीच्या वेळी मिळतात मित्रांनो. बघा खौल आणि हा मासा. चालू एकच नंबर. सगळा उडवतात. सिम्प्लेक्स पण बघा आलं, तीन तीन सिम्प्लेक्स आहे बघा, कडकच भारी. काय साईज पण आहे बघा, एक नंबर. तेरीत भरलेला असेल. मासा पण मस्त आलाय. आणि तिला पण या कटला पण छोटी साईज, साईज मस्त आहे. एका पागाला किती मिळाली. सिम्प्लेक्स तीन बघ कसला साईज. एकच नंबर बघ आलाय, कडकच. बघ काय पागच भरलाय पूर्णच. खौल बघ कसली आली जबरदस्त खौल बघ, गावठी खौल मित्रांनो. शेतातली खौल असते ना, ती खौल कसली मोठी झाली बघा. तर मुशी पण आहे, हे बघा मुशी जाम उडते.
बघा कसा पागावरच पोहतो वरतीच. सिम्पलेस गेला पाहिजे. एकच नंबर जणू पागातून सटकलेला कसला कडक साईज कसला मिळाला बघा, पागातून सटकलेला गेला असता आता. मस्त आलंय बघा मासा पण मस्त बघा कसला साईज पण मासाची कडक एकदम. बघा एकच नंबर मित्रांनो, तिसरे पागाला आपल्याला मिळाली काम पचास. एक न एकच नंबर काढतो बघा, कडक साईज, थोडीशी बिग साईज. अगं मोठाच आहे काहीतरी, मग अशी पागातून उडाला तोच वाटतं आहे का काय समजेना. बघ कसं शेप मारते बघ, टाकला गेला वाटतं. रेबोमुळे येई नाही टाकते. एकच नंबर आलं पण जाताना पण तेवढंच रेबोमुळे. हे बघा एकच नंबर आहे. आता किती काढून जरा पाक भरला बघा. हे बघ काय, चला आता पटापट काढून घेऊ लगेच. असलं बघा साईज पण मस्त एकदम कडक. दगड काढून टाकतोय वरती. दगडीला बघ कसलं बसलं, कडकच ते ते हे बघ कसलं साईज पण बघ एक नंबर, कसलं कसलं आहे. दगड पण हले नाही, एवढी मोठी दगड आहे. दगड काढूया.
इथे पागल भरला आहे ना माल कडक. शिवली बघा मित्रांनो, कसली कसली मोठी आहे शिवली.
लांब आहे त्या मोठ्या आणि त्या दुपारी आल्यावर धरून टाकतो त्यांना लांब घेऊ त्यांचा ते.
हे बघ काय हे सिम्पलेक्स बघ, एकच नंबर पोटफुग्या. त्यांना पेरीत भरलेला असं बघा. एप्रिल महिन्यात मित्रांनो पेरीला येते. हे बघा, अखेर टाकून घेऊया आपण, पटापट काढून घेऊया. नंबर आणि शिवली लागली, कसली साईज बघा एक आहे. आणि हा पोट्या पेरीचा आणि मासा बघा, ओरिजिनल मासा, हा टिपकावाला मित्रांनो मासा. चला मित्रांनो, पाग मासेमारी करता करता भरपूर टाइम झाला. मासे पण मस्त मिळाला सोडवाला, तिलापिया कटला आणि सिम्प्लेक्स. चला व्हिडिओ आता आपण इथंच एंड करू. भेटू एका नवीन व्हिडिओला. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा.